आरक्षणाबाबत सरकारने केलेल्या चालढकलीचा परिणाम लोकसभा निवडणुकीतच दिसेल, प्रकाश शेंडगे. लोकसभा निवडणुकीतच मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या सरकारने केलेल्या चालढकलीचा परिणाम मतात दिसून येईल आणि सत्ताधाऱ्यांना त्याचा फटका बसेल, असं मत ओबीसी बहुजन पार्टीचे संस्थापक प्रकाश शेंडगे यांनी व्यक्त केले. तसेच ओबीसी बहुजन पार्टी आगामी विधानसभा निवडणुकीत SANGLI जिल्ह्यातील 5 विधानसभा निवडणूक लढवणार आहे, अशी घोषणा प्रकाश शेंडगे यांनी केली आहे. जत, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळ, SANGLI, मिरज या 5 विधानसभा मतदारसंघात उमेदवार उभे केले जाणार आहेत, असं शेंडगे यांनी म्हटलंय. प्रकाश आंबेडकर यांची आता जरांगे पाटील यांच्याशी युती झाली आणि त्यामुळे त्यांचे आणि आता आमची युती होण्याचा प्रश्न उद्भवत नाही. जरांगेंनी जर ओबीसीमधून आरक्षणाची मागणी सोडून दिली तर आमची एकी होऊ शकते, तशी आता मात्र परिस्थिती नाही. त्यामुळे धनदांडगेंना प्रकाश आंबेडकर यांनी पाठिंबा दिला, पण हे धनदांडगे वंचित कधी झाले याचं उत्तर अजून आपल्याला मिळालेलं नाही, असंही शेंडगे म्हणालेले आहेत.
SANGLI लोकसभेचा निकाल आता जवळ जवळ येऊन ठेपलेला आहे. 4 जूनला निकाल आहे. हे निकाल नक्की धक्कादायक निकाल जे आहेत ते SANGLIच्या सगळ्या राजकारणाला पाहायला मिळतील. यामध्ये 3 प्रस्थापित धनदांडग्यांच्या विरोधात एक विस्थापित अशी लढाई जी आहे ती या ठिकाणी झाली. जरी आम्हाला मीडियाने बेदखल केलं असेल, प्रिंट मीडियाने आम्हाला बेदखल केलं असेल, पण जनतेच्या मनामध्ये मात्र एक सुप्त लाट होती. ती लाट जी आहे ते 4 तारखेला आपल्याला नक्की त्या दिवशी तुम्हाला रिझल्ट कळेल. या मतविभाजनाचा फायदा होऊन आम्हालासुद्धा विजयाची या ठिकाणी आम्हाला खात्री आहे. आणि अशा प्रकारे SANGLIची लोकसभा जी आहे, SANGLIची लोकसभा झाल्यानंतर ताबडतोब आता विधानसभा होत आहेत. आज आम्ही SANGLIतील लोकसभेमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी धनदांडग्यांचा विरोध झुगारून त्या ठिकाणी रात्रीचा दिवस करून इथे या ठिकाणी काम केलं, त्या सगळ्यांचा आभार मानण्याचा कार्यक्रम आज आम्ही घेतलेला आहे, आभार मेळावा घेतलेला आहे. आणि त्या आभार मेळावा मध्येच आम्ही कार्यकर्त्यांना आदेश देणार आहोत की SANGLIची आता लोकसभा झाल्यानंतर आता SANGLIच्या विधानसभेच्या ज्या 8 जागा ज्या आहेत त्या आठीच्या आठी जागा ज्या आहेत ओबीसी बहुजन पार्टी त्या ठिकाणी त्या जागेवरती आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभे राहणार आहेत. आणि 8पैकी किमान 4 ते 5 जागा ज्या आहेत त्या ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार जे आहेत ना आमदार निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. मी आत्ताच मतदारसंघसुद्धा आपल्याला जाहीर करतो मी की एक तर जत मतदारसंघ आहे तो ओबीसी बहुल आहे, त्यात खानापूर आटपाडी तिथं ओबीसीचा आमदार निवडून येऊ शकतो. त्याचप्रमाणे कवठे महांकाळ तासगाव जो आहे तिथेही ओबीसीचा आमदार निवडून येऊ शकतो. SANGLI जी शहर आहे इथे या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात ओबीसींची लोकसंख्या आहे, इथेही ओबीसीचा आमदार निवडून येऊ शकतो. आणि 5वा आमदार जो आहे तो मिरज, मिरज विधानसभा जो आहे त्या ठिकाणी ओबीसीची संख्या जास्त असल्यामुळं ओबीसी ज्याला जरी मागासवर्गीय असला तर ओबीसी ठरवतील तोच आमदार त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो. म्हणून अशा प्रकारे हे 5 आमदारवरती आमचं या ठिकाणी नक्कीच आमचं लक्ष असणार आहे. आणि हे 5 आमदार निवडून आले तर या राज्यामध्ये, या राज्यातील SANGLI जिल्हा जो आहे पुन्हा एकदा हा ओबीसीचा जिल्हा म्हणून या ठिकाणी गणला जाईल आणि त्या ठिकाणी एक नवीन राजकीय क्रांती जी आहे ती या जिल्ह्यातून महाराष्ट्रात त्या ठिकाणी गेल्याशिवाय राहणार नाही आहे. या ठिकाणी आता जरांगेंचं नवीन आंदोलन होत आहे. ओबीसी आरक्षणाचा जो विषय जो आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. का आता नव्यानं आंदोलन, नवीन आता मागणी आता त्या ठिकाणी समोर येत आहे की त्या ठिकाणी आता मराठा समाजाकडे मागणी अशी समोर आलेली आहे की आता त्या जुन्या सगळ्या मागण्या आता त्यांचा नाही, फक्त त्याचा सगळे सोयऱ्याचा GR पाहिजे आणि कुणबी आणि मराठा एकच आहेत असा एक GR त्यांना पाहिजे. ते 6 तारखेचं अल्टिमेटम जे आहे ते आता सरकारला त्या ठिकाणी दिलेलं आहे. आम्ही सरकारला, आम्ही devendrafadnavis साहेबांना DCMला कालच आम्ही भेटलेलो आहोत. आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे, जर मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून आपण जर असा काही GR आपण काढला, कारण यापूर्वी असे त्यांच्या दबावाला बळी पडून रात्री बेरात्री 2:45 वाजता GR काढलेले आहेत. जर असा काय तो आपण GR जर काढला तर मात्र ओबीसी जो आहे तो त्या ठिकाणी एकीकडं मराठा समाजाचं आंदोलन आणि दुसरीकडे ओबीसीचं प्रचंड मोठं आंदोलन जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये दोन आंदोलनं, प्रचंड आंदोलनं त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आम्हालाही रस्त्यावर उतरल्याशिवाय प्रश्न आम्हाला दुसरा मार्ग उरणार नाही. आणि तरीसुद्धा आपण हे जे आंदोलन जे आहे हे आंदोलन दखल आपण नाही घेतली आणि मराठा समाजाच्या बाजूनच GR आपण काढले, मग मात्र येत्या विधानसभे मात्र या सरकारचा प्रत्येक आमदार जो आहे त्या आमदाराला पाळायचं काम जे आहे ते ओबीसी समाज केल्याशिवाय राहणार नाही. नुसतं पाडणार नाही तर ओबीसीचे त्या ठिकाणी आमदार निवडून आणून सत्तासुद्धा हातात घेण्याचं काम ओबीसी केल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या सत्तेच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणाचा सत्यानाश आपण केलात त्या सत्तेच्या माध्यमातून जे जे GR काढले आहेत ते सगळे GR रद्द करून पुन्हा ह्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण जे आहे ते आम्ही पुनर्स्थापित करण्याचा आमचा नक्कीच आमचा मनोदय आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही. जे 10% आरक्षण तुम्ही दिलेलं आहे त्याला आमचा पाठिंबा आहे. जे काय 58 मोर्चे सकल मराठा समाजाने काढले त्यांची जी भूमिका होती की आम्हाला कुठल्याही ओबीसी समाजाचा आरक्षण धक्का लावू द्यायचा नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.